ब्रिटिश भारतीय सैन्यातले दोन मित्र, दोघेही सैन्यात चांगल्या हुद्द्यावरचे अधिकारी. यातल्या एका मित्राकडे युएस मेडची मोटरसायकल होती, दुसऱ्या मित्राला ती मोटरसायकल खूप आवडत होती. तर झालं असं की भारत स्वतंत्र झाला आणि भारताची फाळणी झाली. ब्रिटिश इंडियन सैन्य देखील दोन गटात विभागलं गेलं. हे जे दोन मित्र होते त्यातला एक जण पाकिस्तानच्या सैन्यात गेला तर दुसरा भारतीय सैन्यात सामील झाला. पण जाता जाता पाकिस्तानच्या सैन्यात गेलेल्या अधिकाऱ्याने आपल्या भारतीय सैन्यातील मित्राकडे त्याची युएस मेडची बाईक मागितली. हजार रुपयांना व्यवहार ठरला, पण तो पाकिस्तानमध्ये गेलेला अधिकारी पैसे न देताच गेला. एक हजार रुपयांची ती उधारी तशीच राहिली. गोष्ट इथे संपत नाही. पाकिस्तानमध्ये गेलेला तो अधिकारी पुढे पाकिस्तानचा प्रमुख झाला. त्याचं नाव याह्या खान. आणि इथे भारतात राहिलेला तो अधिकारी म्हणजे भारताचे माजी लष्कर प्रमुख व field marshal sir Sam Manekshaw. Sam Manekshaw यांच्या नेतृत्वात एकोणीसशे एकाहत्तरचं भारत पाकिस्तान युद्ध झालं तेव्हा याह्या खान पाकचे प्रमुख होते. माणेकशॉच्या नेतृत्वात भारताने पाकिस्तानचे दोन तुकडे केले. बांगलादेश जन्माला आला. या विजयानंतर गमतीने माणेकशॉ म्हणाले होते की माझ्या बाईकची रक्कम निम्मा पाकिस्तान ताब्यात घेऊन वसूल केली. असे होते field marshal Sam Manekshaw. Meghna Gulzar दिग्दर्शित आणि vicky kaushal स्टारर बहुप्रतीक्षित चित्रपट सॅम बहादूर एक डिसेंबरला प्रदर्शित झाला. आपल्यापैकी खूप जणांनी हा सिनेमा बघितला असेल आणि काहींना अजून हा बघायचा असेल. तीन एप्रिल एकोणीसशे चौदाला अमृतसरमध्ये जन्मलेले सॅम बहादूर यांची ओळख म्हणजे फील्ड मार्शल सॅम माणेकशॉ. भारताचे पहिले फील्ड मार्शल ज्यांनी ब्रिटिश सैन्यातही काम केलं आणि स्वातंत्र्यानंतर सैन्यात सर्वोच्च पदावर पोहोचले. पाकिस्ताननेही त्यांना आपल्या सैन्यात भरती होण्याची ऑफर दिली होती. सॅम बहादूर यांची चार दशकं आणि त्यात पाच युद्ध अशी लष्करी कारकीर्द होती. फील्ड मार्शल माणेकशॉंची गोष्ट सांगणारा हा सिनेमा आलाच आहे, पण त्यांच्या आयुष्यातले असेच काही किस्से आहेत जे आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी केतकी आणि आपण पाहताय BolBhidu. पहिला किस्सा फील्ड मार्शल सॅम माणेकशॉंनी इंदिरा गांधी यांना गप्प केलं होतं. एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात पाकिस्तानचा पराभव करून बांगलादेश निर्माण करण्याचे संपूर्ण श्रेय एकाच व्यक्तीला जाते, ते म्हणजे फील्ड मार्शल सॅम माणेकशॉ. भारतीय लष्कराच्या या अधिकाऱ्याने युद्ध संपल्यानंतर पाकिस्तानच्या नव्वद हजार सैनिकांना पकडले होते. ते भारताचे असे लष्कर प्रमुख होते जे तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्याशी विरोध करण्यास घाबरत नव्हते. सॅम इंदिरा गांधींना विरोध करण्यात आघाडीवर होते. फील्ड मार्शल माणेकशॉ यांनी एकदा मुलाखतीत सांगितले की इंदिरा गांधी पूर्व पाकिस्तानातील परिस्थितीबद्दल खूप काळजीत होत्या. सर्वात मोठी समस्या होती ती पूर्व पाकिस्तानातून भारतात येणाऱ्यांची. माणेकशॉ म्हणाले की जेव्हा इंदिराजींनी तातडीची बैठक बोलावली होती तेव्हा या बैठकीत माणेकशॉही सामील होते. त्या मीटिंगमध्ये इंदिराजींनी पूर्व पाकिस्तानातल्या भारतीय सैन्याच्या हस्तक्षेपाबद्दल भाष्य केलं तेव्हा माणेकशॉंनी लगेच त्यांचा विरोध केला. आपले सैन्य यासाठी तयार नाही हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. युद्ध झालेच तर देशाचं खूप मोठं नुकसान होईल, आम्हाला तयारीची संधी द्या आणि मग कधी लढायचे ते सांगा.
त्या क्षणी माणेकशांची अशी तीक्ष्ण आणि निर्भीड वृत्ती पाहून इंदिरा गांधी गप्प झाल्या. दुसरा किस्सा म्हणजे लाहोरमध्ये sam manekshaw यांच्या पायाशी एका पाकिस्तानी मुलाने पगडी ठेवली होती. एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध संपलं आणि मग पाकिस्तानातून हजारो युद्धकैद्यांना भारतात आणलं गेलं. त्यांच्यासाठी तुरुंगाच्या छावण्या बांधल्या गेल्या. माणेकशा स्वतः सर्व छावणीत जाऊन युद्धकैद्यांना भेटायचे. त्यांच्या काही समस्या असल्या तर त्यांची विचारपूस करायचे. या युद्धकैद्यांमध्ये एक पाकिस्तानी कर्नलचाही समावेश होता. तो माणेकशांना म्हणाला, सर, कुराणाची एक प्रत मिळाली तर तुमचे फार मोठे उपकार होतील. माणेकशा यांनी एका माणसाला लगेच राजपुताना रायफल सेंटरमध्ये पाठवलं. तिथे मुस्लिमांची एक तुकडी होती. माणेकशा यांनी त्यांच्याकडून कुराण घेतलं आणि संध्याकाळ होण्याआधी ते पाक कर्नलकडे दिलं. त्यांचे हे वागणे पाहून एका पाकिस्तानी कर्नलला खूप अभिमान वाटला. ते प्रभावित झाले आणि त्यांना म्हणाले, मी तुमच्याबद्दल खूप ऐकलं होतं, तुम्ही आमचे सेनापती नाही याची मला खंत आहे. अशा परिस्थितीत एकदा लाहोरमध्ये लष्कर प्रमुखांची बैठक झाली होती. जनरल माणेकशा यांनाही भारतातून निमंत्रित करण्यात आलं होतं. लाहोरच्या गव्हर्नर हाऊसमध्ये जेवणाचं आयोजन केलं होतं आणि जेवणानंतर माणेकशा यांना सांगण्यात आलं की गव्हर्नर हाऊसमधल्या कर्मचाऱ्यांना तुम्हाला भेटायचं आहे. माणेकशा त्यांना भेटायला गेले तेव्हा एका पाकिस्तानी कर्मचाऱ्याने त्याची पगडी काढून सॅम यांच्या पायाजवळ ठेवली. ते म्हणाले, माझी पाच मुलं तुमच्या ताब्यात आहेत. त्यांनी पत्र लिहून मला कळवलं की तुम्ही त्यांना कुराण दिले. तुमचे सैनिक जमिनीवर झोपले असताना त्यांना झोपायला खाटा मिळाल्या होत्या. आता हिंदूंबद्दल वाईट म्हणणाऱ्यांवर माझा बिलकुल विश्वास नाहीये. तिसरा किस्सा म्हणजे field marshal manekshaw यांचे दुसऱ्या महायुद्धातले योगदान. दुसऱ्या महायुद्धात ते बर्मा फ्रंटचे कॅप्टन म्हणून तैनात होते. सीतांगपूरच्या रक्षणाची जबाबदारी त्यांना जपानी लोकांकडून देण्यात आली होती. अतिशय धैर्याने तिथे त्यांनी आपल्या सैनिकांचे नेतृत्व केलं. या चकमकीत त्यांच्या पोटात सात गोळ्या लागल्या होत्या आणि ते खूप गंभीर जखमी झाले. तेव्हा माणेकशा जखमी झाले तेव्हा सर्व जखमींना त्या स्थितीमध्ये सोडण्याचे आदेश देण्यात आले होते, कारण येताना बटालियनचा वेग कमी होतो यासाठी. पण त्यांचा सुभेदार शेर सिंगने त्यांना खांद्यावर उचलून परत आणले. सॅम यांची प्रकृती इतकी वाईट होती की डॉक्टर त्यांच्यावर वेळ वाया घालवायला योग्य समजत नव्हते. तेव्हा सुभेदार शेर सिंगने आपले भरलेली रायफल डॉक्टरांवर धरली आणि ते म्हणाले की तुम्ही उपचार करा, नाहीतर मी तुमच्यावर गोळीबार करीन. सॅम यांच्या शौर्यावर प्रभावित होऊन division commander major general D T Kavan यांनी सॅम यांना त्यांचा मिलिटरी क्रॉस दिला आणि ते म्हणाले, मरणानंतर मिलिटरी क्रॉस हा कधीच मिळत नाही. चौथा किस्सा असा की माणेकशांची चेष्टा आणि अधिकाऱ्यांना दिलेला त्रास. एकदा माणेकशा मिझोरमच्या दौऱ्यावर होते. त्या काळी तिथली टेलिग्राफ आणि टेलिफोन लाईन्सची अवस्था बिकट होती.
Manekshaw यांनी कारण विचारले असता टेलिग्राफ विभागाला फोनसाठी अर्ज केल्याचे उत्तर मिळाले. पण हे अंतर खूप लांबचे असल्याने फोन लाईन यायला चार ते पाच वर्ष लागणार होती. माणेकशॉ यांना हे कदापि मान्य नव्हते. त्यांनी आपल्या अधिकाऱ्यांना विचारलं की हे आपण स्वतःच नाही का करू शकत? टेलिग्राफ कायद्यानुसार फक्त हा विभागच फोन लाईन बसवू शकतो असे उत्तर मिळाले आणि लष्कर अधिकाऱ्यांना त्यांची मदत घ्यावी लागणार होती. हे संपूर्ण संभाषण अधिकाऱ्यांच्या मेसमध्ये चाललं होतं. माणेकशॉंच्या हातात बिअरचा एक ग्लास होता. त्यांनी ब्रिगेडियरला सिग्नल ऑफिसरला बोलवायला सांगितलं. तो येताच माणेकशॉंनी त्याला विचारलं, टेलिफोन लाईन टाकायला किती वेळ लागेल? अधिकाऱ्याने लगेच उत्तर दिले, दोन महिने लागतील जर आम्हाला माल मिळाला तर. माल कुठून आणायचा हा माणेकशॉंचा पुढचा प्रश्न होता. याचे उत्तर होतं सिलचरमध्ये मिळेल. माणेकशॉंजवळ जवळपास त्यांनी ऑर्डर दिलीच आणि त्याला म्हणाले, जाऊन घे पण पकडला जाऊ नकोस. बिचाऱ्या सिग्नल अधिकाऱ्याला काय माहीत की माणेकशॉ चेष्टा करतायत ते. आदेशाचे पालन करण्यासाठी तो सिलचरला पोचला, पण तिथे होते टेलिग्राफ विभागाचे लोक. हे सर्व इल्लीगल होतं, पण त्याला माणेकशॉंचा आदेश पाळावा लागत होता. त्याने दुकानातील सामान उचललं, शिवाय स्टोअर मॅनेजरला देखील जबरदस्तीने सोबत आणलं. दुसरीकडे टेलिग्राफ विभागाने या प्रकरणी आवाज उठवला, मंत्रालयात त्यांची तक्रार केली आणि हे प्रकरण लष्कराच्या मुख्यांपर्यंत लवकरात लवकर पोहोचवलं. बिचाऱ्या सिग्नल अधिकाऱ्यावर टांगती तलवार होती. मात्र संपूर्ण घटनेची माहिती मिळताच त्यांनी लष्कर प्रमुखांना पत्र लिहिलं आणि संपूर्ण प्रकरणाची जबाबदारी त्यांनी आपल्या स्वतःच्या खांद्यावर घेतली. असे हे शूरवीर भारताचे पहिले field marshal Sam Manekshaw यांच्या आयुष्यातले काही खास किस्से ऐकून तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला कमेंट्समधून नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग फॅक्ट्ससाठी नवनवीन माहितीसाठी बघत रहा BolBhidu.